शहरातील वाढत्या पाणी टंचाईवर तोडगा म्हणून सर्व्हिस सेंटर बंद करण्याचे आदेश ठाणे महानगरपालिकेकडून देण्यात आले. परिणामी गोरगरिबांच्या पोटावर पाय आणला जातोय. सर्व्हिस सेंटरवर काम करणाऱ्या मुलांची 2 महिने उपासमार होणार आहे. त्यामुळे सर्व्हिस सेंटर बंद करण्याआधी पाण्याचा प्रचंड उपसा करणारी अनधिकृत बांधकामं रोखावीत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी केली आहे. राज्यभर सध्या पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झाले. धरणातील पाणीसाठा कमी होऊ लागल्यानं अघोषित पाणी कपात करण्यात आली आहे. तसंच पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी वाहनं धुणारी सर्व्हिस सेंटर बंद करण्याचे आदेश ठाणे महानगरपालिकेनं दिले आहेत. या संदर्भात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार सुहास देसाई यांनी पालिका आयुक्तांना निवेदन दिले. देसाई यांनी दिलेल्या निवेदनात भविष्यात ठाणे शहराला पाणी टंचाईला सामोरं जावं लागू नये आणि जलसाठा कमी होतोय या कारणांसाठी उपाययोजना म्हणून निर्बंध घातले जात आहेत. या निर्बंधांमध्ये गोरगरीब लोक चिरडले जात आहेत. हातावर पोट असणाऱ्या घटकांची उपासमार होणार आहे. सर्व्हिस सेंटरवर काम करणारे लोक अत्यंत गरीब आहेत. त्यांच्या रोजगाराची चिंता न करता महापालिकेने हे आदेश जारी केलेत. मात्र ज्या बांधकामांना सर्वाधिक पाणी लागतं त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. दुसरीकडे 50 मजल्यांच्या इमारतीला मंजुरी दिली जात आहे. हा प्रकार चुकीचा आहे, म्हणून सर्वच बांधकामं बंद करावीत अशी मागणी सुहास देसाई यांनी केली आहे.